नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत समाज कल्याण अधिकारी गट ब ची जाहिरात पूर्वीच आली होती आणि आता सध्या शुद्धीपत्रक आलेलं आहे. तर त्यामध्ये कोण अर्ज करू शकते, म्हणजे नव्याने अर्ज कोण सादर करू शकते किंवा कोणाला अर्जामध्ये एडिट करायचं आहे त्या संदर्भात हे शुद्धीपत्रक आहे. तर आपण थोडक्यात अत्यंत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, ह्या संपूर्ण जागा आहेत की कोणकोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये जो आहे तो आणखी एक रकाना वाढवून देण्यात आलेला आहे, तो कोणता, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग. तर एकूण जागा जर पाहिल्या तर ह्या जागा ज्या आहे हा कॉलम जो आहे तो एक्स्ट्रा ॲड करण्यात आलेला आहे. इथे तुम्ही सर्वसाधारणसाठी एक जागा आहे आणि महिलांसाठी एक जागा आहे, अशा एकूण दोन जागा या ठिकाणी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पहा, यामध्ये अर्ज कोण करू शकते त्याची माहिती यांनी दिलेली आहे. आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या समाज कल्याण अधिकारी गट ब जाहिरात क्रमांक दिलेला आहे. इथं करिता अर्जाद्वारे फक्त अराखीव म्हणजेच खुला ओपन कॅटेगरी अथवा आर्थिक दुर् दुर्बल घटकातून म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, एकतर ओपन कॅटेगरी किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचा दावा करण्याकरिता विकल्प सादर करणे, तसेच अराखीव खुलामधील उमेदवार जे मूळ जाहिरातीकरिता वयाधिक ठरल्याने अर्ज सादर करू शकले नाहीत अशा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवारांकरिता नव्याने अर्ज सादर करण्यासंदर्भात खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आहे. तर पहा, संपूर्ण माहिती या एकाच वाक्यात त्यांनी दिलेली आहे. एक, तुम्ही जर ओपन कॅटेगरीतून किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला अर्ज एडिट करता येतो, पण कधी जर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयाचा म्हणजे S C B C category जर तुम्हाला क-, यामधून कन्व-, कन्वर्ट व्हायचं असेल किंवा या कॅटेगरीमधून जर एस सी बी सीसाठी लाभ घ्यायचा असेल तरच तुम्ही एडिट करू शकता. बाकी जे कॅटेगरी असतील, ओ बी सी असो, त्यानंतर एस सी असो, एस टी असो, इतर कॅटेगरीला कोणतंही एडिट करण्याची कसली आवश्यकता नाही. तुम्ही जो अगोदर अर्ज भरलेला आहे तो कायम राहणार आहे. फक्त ओपन आणि ई डब्ल्यू एसमधून जर तुम्हाला एस सी बी सीमध्ये जायचं असेल तर तुम्ही एडिट करू शकता. दुसरं, जे, अ, या ठिकाणी एस सी बी सी कॅटेगरीमधील उमेदवार असतील नव्याने आणि त्यांनी अर्ज केलेला नाही पण त्यांचं वय अधिक आहे, म्हणजे वयाधिक जी वय आपल्याला माहीतच आहे, या ठिकाणी, अ, वयोमर्यादा तुम्ही पाहू शकता, ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे असे कॅन्डिडेट पण कोणत्या कॅटेगरीमधले, एस सी बी सी कॅटेगरीमध्ये येणारे वय, ज्यांची वयोमर्यादा या ठिकाणी संपलेली आहे किंवा त्या कारणाने ते अर्ज करू शकले नाहीत तेच अर्ज करू शकतात. म्हणजे ज्यांची व-, वयाच्या कारणाने जे ओपन कॅटेगरीमध्ये होते पण आता एस सी बी सी कॅटेगरीमध्ये ते आलेले आहेत आणि वयामध्ये ते एज लिमिटमध्ये ते बसत असतात तेच फक्त अर्ज करू शकतात. बाकी कोणत्याही कॅटेगरीमधला कॅन्डिडेट या ठिकाणी नव्याने अर्ज करू शकत नाही. जे फक्त वयबाद झालेले आहेत आणि एस सी बी सी कॅटेगरीच्या अंतर्गत आता आले म्हणून त्यांना या ठिकाणी एजमध्ये रिलॅक्सेशन भेटलेलं आहे तेच फक्त नव्याने अर्ज करू शकतात. बाकी उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकत नाही आणि इतर कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांना कुठलाही बदल त्यांच्या फॉर्ममध्ये करण्याची गरज नाही आहे. आणि पहा मित्रांनो, जर तुम्हाला नव्याने अर्ज सादर करायचा आहे तर त्याची अंतिम दिनांक असणार आहे सात जून दोन हजार चोवीस आणि एडिट करण्यासाठी सुद्धा हाच कालावधी त्यांनी दिलेला आहे. तर या तारखेपर्यंत तुम्ही एडिट करू शकता. चलान जी भरायची आहे तुम्हाला ती नऊ जून दोन हजार चोवीसपर्यंत भरायची आहे. तर पहा, ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.